बुद्धिबळ खेळाचा प्रसार प्रचार व्हावा या उद्देशानं चाटे शिक्षण समूह, Kolhapur जिल्हा बुद्धिबळ संघटना आणि चेस असोसिएशन ऑफ Kolhapur च्या वतीनं एकाच वेळी अनेक व्यक्तींशी बुद्धिबळ खेळण्याच्या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. या सायमल्टेनियस बुद्धिबळ उपक्रमाची चित्रफीत गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी जागतिक बुद्धिबळ संघटनेकडे सादर करण्यात आली.
बुद्धिबळ स्थापना दिवसानिमित्त Kolhapur जिल्हा बुद्धिबळ संघटना, चेस असोसिएशन ऑफ Kolhapur, चाटे शिक्षण समूहाच्या वतीनं सायमल्टेनियस बुद्धिबळ उपक्रमाचं आयोजन केलं होतं. भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष राहुल चिकोडे, क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ झाला. एका खेळाडूनं एकाच वेळी अनेक खेळाडूंशी बुद्धिबळ खेळण्याचा हा उपक्रम होता. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू अनिश गांधी, सोहम खासबारदार, उत्कर्ष लोमटे, रवींद्र निकम या खेळाडूंनी आपल्या कौशल्याचं प्रदर्शन घडवत एकावेळी 15 खेळाडूंशी बुद्धिबळाच्या चाली रचल्या. सुरुवातीला अनिश गांधीनं ट्रायल स्वरूपात खेळ दाखवला. त्यानंतर सोहम खासबारदार, रवींद्र निकम यांनी एकाच वेळी प्रत्येकी 15 खेळाडूंशी बुद्धिबळाची लढत दिली. त्यामध्ये सोहम आणि रवींद्र निकमनं विजय मिळवला. त्यानंतर आदित्य आळतेकरनं सोहमचा पराभव केला, तर सृष्टी जोशीराव आणि अंशुल चुयेकरनं रवींद्रवर मात केली. कागलच्या स्वरूप जोशीनं रवींद्रला बरोबरीत रोखलं. अनिशनं एकतर्फी लढत जिंकली, तर उत्कर्षनं 15 विरुद्ध 1 फरकानं विजय नोंदवला. अथर्व गोडसेनं उत्कर्ष लोमटेवर विजय मिळवला, तर दिविज कात्रूट या 8 वर्षाच्या मुलानं पराभूत होतानाही उत्तम खेळ दाखवल्याबद्दल त्याला उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. यावेळी आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, मनीष मारुलकर, धीरज वैद्य, उत्कर्ष लोमटे, करण परीट, आरती मोदी, उमेश पाटील, किरण शिंदे उपस्थित होते.